अहो मान्यवंत पाहुणे सुद्धा व्यासपीठा उठून उभार आहेत सगळ्यांच्या नजरा खाल लागल्या आता बापू आपल्या हातात आहे हा सोला गाड्या सुरल्या घाटा केसरी सांग होणार चोवीस मैदानातला फायनलचा फेरा पडतो एकूण आठ वाऱ्या आर वाऱ्या घरी संध्यावर चालू आहे कोण होतो एक सुंदर शिवनात शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतो हा पुढे जा पुढे किती जण झोपलात बघा बघा ते काय झाले बघा भेटायला होते का त्यांना होते का अँबुलन्स घ्या तिकडे अँब्युलन्स दे अँब्युलन्स झाले पुढे जा बैलगाडी शरीरा इथं काही घडू शकता समाईसे भाग्य से, से जागा किसी कोच नाही कष्टाला चीज आहे इथं कोणी छाती टोकून यायच नाही मी आज एक करणार म्हणून मृत्याचं नव्हतं आणि नव्हत्याच होतं आणि कधी काही घडू शकतो याला वयलगडा शरीर क्षेत्र असं म्हणता सकाळ बसला पुकारणारे सांगते की आपला जीव सांभाळा आपण नागसरून उभा जीवन नाक मोलाचा आहे आणि आनंद क्षणाचा आहे